श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गाईवर हात फिरवत बोला हे एक नाव, कोणतीही इच्छा होईल लगेच पूर्ण. मित्रांनो, गाईवर हात फिरवून म्हणा फक्त हा मंत्र, लगेचच तुमच्या सर्व इच्छा होतील पूर्ण. तुम्ही गाईवर हात फिरवताना हा मंत्र म्हटलात तर गाय गांभीन होईल व आपल्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतील. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या हिंदू धर्मात गायीला देवी मानले जाते. आपल्याला तर माहितीच आहे की आपण जर गायीला दररोज स्वयंपाकातील पहिली पोळी टाकली तर आपली सर्व अडलेली कामेही मार्गी लागतात. गायींमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचे वास्तव्य असल्याने आपण मानतो. म्हणून गायीची पूजा केल्यास या सर्व देवी देवतांची एकत्रित आशीर्वाद आपल्याला मिळतो. आणि अशात जर आपण गायीच्या डोक्यावर हात फिरवला तर मोठ्यात मोठी संकटे, अडचणी व त्रासांपासून आपली मुक्तता होते. ज्या व्यक्तीला पॅरालायसिस झाला असेल त्या व्यक्तीने रोज सकाळी न चुकता गायीवर हात फिरवल्यास त्या व्यक्तीचा पॅरालायसिस लवकरच बरा होतो. गायीवर हात फिरवल्यास आपले आरोग्य तर चांगले राहतेच, त्याबरोबर आपल्या मनातील सर्व इच्छाही पूर्ण होतात. जर तुम्हाला एखादी गोष्ट मिळवायची असेल किंवा काही इच्छा पूर्ण करायची असेल तर हे कार्य एकदा नक्की करा. सकाळी सकाळी आपल्याला कोणतीही गाय दिसली तर तिच्यावर हात फिरवून आपल्याला हा मंत्र आपल्याला सांगायचा आहे. सर्व काम दुधे देवी सर्वतीर्थे भिषचिनी पावणे सुरभिश्रेष्ठते देवी तुभ्य नमोस्तुते. हा मंत्र म्हणताना गायीवर हात फिरवायचा आहे व त्यानंतर गूळ व पोळी गायीला खायला द्यायचे आहे. यामुळे तुमच्यावर तेहतीस कोटी देवी देवतांची कृपा होईल व तुमची इच्छा लगेचच पूर्ण होईल. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.